वाघमारे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 53 सुटला आणि 53 मध्ये लढत चालू झाली. मागाची सुंदर अशी गाडी पळाली. मिर्झा आणि भैरवची गाडी सुंदर अशी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र केली. त्याबद्दल कुमारी मिताली अमित वाघमारे वडूज, महाकाल वादळ ग्रुप वडूज यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करण्यासाठी 300चं बक्षीस दिलं.
ड्रायव्हर
आपलंही मनपूर्वक धन्यवाद. चालते चालते.
ऋषी ड्रायव्हर कुळकजायकरांना.
गाडी क्रमांक 53चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी अनिल नानासो शिंदे गोरेगाव वांगी यांचा छोटा राजा या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
तासात नालेली या बाहेरनं पाठीमागं 54 वाळा 1 ला काळूबाई प्रसन्न गॅलेक्सी वायकर झोन नेहरू नवी मुंबई. डॉक्टर प्रमोद तुकाराम देशमुख कुरोली सिद्धेश्वर 3ला भिवाय धुळवा प्रसन्न अजितनाथ शेडगे अमोल शेठ पाटील आसू भिवंडी.